अकोले तालुक्यातील चास पिंपळदरी येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही भैरवनाथ महाराज वर्धापन दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीतील धनत्रयोदशीच्या दिवशी हा पारंपरिक सोहळा धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थांसह मुंबई, पुणे, नाशिक आणि इतर ठिकाणी नोकरी धंद्याच्या निमित्ताने राहणारे चाकरमणीही या आनंद सोहळ्यात सहभागी झाले. दिवाळी आणि वर्धापन एकाच कालावधीत आल्याने कार्यक्रमास मोठी रंगत आली होती. या सोहळ्यात शेकडो वर्षांपासून गावातील पुरुष मंडळी लेझिम खेळण्याची परंपरा कायम आहे. परंतु यावर्षी चास ग्रामस्थांनी एक नवीन सामाजिक आदर्श प्रस्थापित करत गावातील महिला भगिनींनाही लेझिम खेळात सहभागी होण्याची संधी दिली आहे. महिला व पुरुष समानतेचा हा सुंदर संदेश देत महिला व पुरुष मंडळीच्या खांद्याला खांदा लावून लेझिम खेळ सादर केला आणि यामुळे चास गावाने तालुक्यात एक नवा आदर्श निर्माण केला आहे. यामुळे तालुक्यातील सर्व स्तरांतून चास ग्रामस्थांचे मनपूर्वक अभिनंदन होत आहे. news sahyadri express साठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.